नमस्कार. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल, ज्याचं नाव Sarthi education Marathi. Aadhaar card अपडेटसाठी आता जास्त शुल्क लागणार आहे. आपणास माहीतच आहे की Aadhaar Card हे आपल्या ओळखीचा खूप महत्त्वाचा एक पुरावा आहे व या Aadhaar कार्डला दर 10 वर्षांनी आपणास अपडेट करायचं असतं, करून घ्यावंच लागतं. आता Aadhaar कार्डमध्ये जर कोणता बदल करायचा असेल तर आपणास पूर्वीच्या तुलनेत जास्त शुल्क लागणार आहे व तो कशा प्रकारे लागणार आहे हे या व्हिडिओमधून आपण सविस्तर समजून घेऊया. Uidai म्हणजे अर्थातच Unique Identification Authority of India ने Aadhaar अपडेटमध्ये जे काही बदल केलेत, जे काही पहिल्यापेक्षा अतिरिक्त शुल्क लागणार आहेत, ते बदल हे पुढील प्रमाणे असणार आहेत. आता पूर्वीच्या तुलनेमध्ये आधारमध्ये काही जर अपडेट असेल तर 15 ते 25 रुपये अतिरिक्त शुल्क आपल्याला द्यावा लागणार आहे. आणि जर का नाव, पत्ता, मोबाईल नंबर किंवा जन्मतारीख याच्यामध्ये जर अपडेट करायचं असेल, ह्या सर्व गोष्टी अपडेट करायच्या असतील तर आपल्याला 75 रुपये द्यावे लागतील. हे नवीन नियम 1 ऑक्टोबर 2025 पासून लागू झाले आणि ह्याची मुदतवाढ 30 सप्टेंबर 2028 पर्यंत हे नियम लागू राहतील. बोटांचे ठसे, डोळ्याचे स्कॅन, फोटो अपडेटसाठी मात्र 125 रुपये द्यावे लागतील. घरपोच सेवेसाठी जे काही Aadhaar Update असेल किंवा Aadhaar, नवीन Aadhaar, त्या आधारचं पूर्ण आपल्याला जर Aadhaar घरपोच पाहिजे असेल तर त्याच्यासाठी 700 रुपये आपल्याला शुल्क द्यावे लागणार आहे. आणि 7 ते 15 वर्ष वयोगटातील मुलांसाठी बायोमॅट्रिक्सची शुल्क ही माफ असणार आहे. ही शुल्क 2026 पर्यंत माफ असणार आहे. आणि नवीन Aadhaar Card काढण्यासाठी कुठलेही शुल्क लागणार नाही. धन्यवाद. जय हिंद.